मित्रांनो, आपल्या भारतातील एक असं मंदिर ज्या ठिकाणी हवा सुद्धा विरुद्ध दिशेने वाहते. काय आहे नेमकं या ठिकाणी, जेथे भारताचे पंतप्रधान इंदिरा गांधी यांना सुद्धा मंदिरात जाण्याची परवानगी नाही मिळाली. मी बोलतोय ते म्हणजे ओडिशामधील पुरी येथील जय जगन्नाथांचं मंदिर. हे मंदिर आपल्या भारतातील पवित्र चार धामांपैकी एक आहे, जे ओडिशातील पुरी या ठिकाणी आहे. या मंदिराची स्थापना बाराव्या शतकात राजा इंद्रद्युम्न यांनी केली होती. मित्रांनो, या मंदिरात नऊ रहस्यमयी गोष्टी आहेत ज्याचा आजही कोणत्याच सायंटिस्ट आणि कोणालाच त्याचं रहस्य समजलेलं नाही. काय आहे ऍक्च्युअल मध्ये या मंदिरामध्ये रहस्य? चला, वेळ न वाया घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. जसं की तुम्ही नेहमी पाहिलं आहे, एखादा फ्लॅग जो की वाऱ्याच्या दिशेने वाहत असतो, परंतु या ठिकाणी तसं नाही. या मंदिराचा फ्लॅग हमेशा वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने वाहत असतो. बघा ना, किती रहस्यमयी गोष्ट आहे की एखादा फ्लॅग वाऱ्याच्या अपोजिट दिशेने कसा वाहू शकतो. एवढंच नव्हे तर आणखीन असे खूप सारे रहस्य आपल्याला या मंदिरात पाहायला मिळतात. आणि या मंदिराच्या वरती जे चक्र आहे ते चक्र तुम्ही कोणत्याही अँगलने पाहिलं तरी ते तुम्हाला तुमच्याच दिशेने आहे असं तुम्हाला वाटेल. मित्रांनो, या मंदिराला बाराव्या शतकात असं डिझाईन केलं आहे की त्याची सावली सुद्धा आपल्याला दिसू शकत नाही. म्हणजे भर उन्हाचा प्रभाव जरी पडला तरी आपल्याला त्याची सावली दिसू शकत नाही. म्हणजे विचार करा तुम्ही हे मंदिर कसं डिझाईन केलंय. मंदिराच्या समोर जर का तुम्ही उभे राहिलात तर तुम्हाला समुद्राचा आवाज येईल, पण जसं का तुम्ही मंदिराच्या आतमध्ये जाता तसा तो आवाज पूर्णपणे गायब होतो. या मंदिरावरून कुठलाच पक्षी, विमान किंवा हेलिकॉप्टर कधीच उडताना दिसणार नाही, कारण ते त्या जागेवर उडूच शकत नाही. तुम्ही पाहिलं असेल, जेथे जेथे मोठ्या मोठ्या उंच वास्तू आणि मंदिरे असतात तेथे पक्षी नक्कीच असतात, परंतु या मंदिरावरती मित्रांनो तुम्हाला एकही पक्षी दिसणार नाही. प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो मंदिरामध्ये एखादा पक्षीने आपल्या कोपऱ्यामध्ये घरटं केलं आहे किंवा काय, परंतु या मंदिरात तुम्हाला आजपर्यंत एकही पक्षी दिसणार नाही आणि दिसला सुद्धा नाही आहे. या मंदिराची एक खास गोष्ट म्हणजे या मंदिरात जर का एक लाख लोक जरी एका दिवशी आले तरी त्यांना मंदिराचा प्रसाद कमी पडत नाही आणि कधीच वाया सुद्धा जात नाही. आणि या मंदिरावरती जो झेंडा लावला असतो तो नेहमी बदलला जातो. जर का कधी चुकून तो झेंडा नाही बदलला तर हे मंदिर पूर्णपणे अठरा वर्षांसाठी बंद राहील. या ठिकाणी प्रसाद बनवायची पद्धत खूपच वेगळी आहे. जसं की तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पाहत आहात, मातीच्या टोप एकमेकांवर ठेवले जातात आणि त्यांना खालून शेकोटी दिली जाते. पण एक चमत्कारी गोष्ट म्हणजे ज्या टोपाला पहिली उष्णता मिळते तो टोप सगळ्यात शेवटी शिजतो.
म्हणजे मित्रांनो, विचार करा, यामध्ये किती रहस्यमय गोष्ट आहे. पुराण कथेनुसार ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण एका वनामध्ये विश्रांती करत होते त्यावेळी तेथून एक जरा नावाचा पारधी शिकारीसाठी जात असतो. त्याला श्रीकृष्णांचे चमकणारे पाय दिसतात. त्याला वाटते जणू तिथे एक हरिणच आहे. त्यामुळे तो त्या हरणावरती बाण सोडतो आणि तो बाण जाऊन लागतो तो म्हणजे भगवान श्रीकृष्णांना. ज्यावेळी ही गोष्ट त्या जराला समजते की आपण हरणावर नाही तर भगवान श्रीकृष्णांवरती बाण मारला आहे, त्यावेळी तो त्यांच्याकडे क्षमा याचना करू लागतो आणि त्यांनी केलेल्या अपराधाबद्दल मृत्यूदंडाची शिक्षा मागू लागतो. परंतु मित्रांनो, त्यावेळी त्याला श्रीकृष्ण म्हणाले, जरा तू कोणताही अपराध केलेला नाहीस. ज्यावेळी त्रेतायुगात मी वनराज बालीचा एका झाडामागे लपून अंत केला होता, हे पूर्णतः युद्धनीतीच्या विरुद्ध होते. त्यावेळी मी त्याला एक आश्वासन दिले होते की ज्यावेळी मी मनुष्य अवतारात असेन त्यावेळी माझ्या मृत्यूचा कारण तू ठरशील, म्हणजेच तू त्या बालीचा अवतार आहेस, त्यामुळे तुझा गुन्हा पूर्णपणे माफ आहे. जेव्हा श्रीकृष्णांनी आपलं शरीर सोडलं तेव्हा पांडवांनी त्यांचा अंतिम संस्कार केले, परंतु त्या अंत्यविधीत श्रीकृष्णांचं हृदय तसंच्या तसंच राहिलं. त्यावेळी पांडवांनी ते हृदय एका लाकडी ओंडक्याला बांधून समुद्रात प्रवाहित केले. त्यावेळी मालव राजाचा राजा इंद्रद्युम्न हा होता आणि त्याला भगवान विष्णूंच्या दर्शनाची खूप आस होती. त्यावेळी भगवान विष्णू त्याच्या स्वप्नामध्ये येऊन त्याला असा उपदेश करतात की हे राजन, तू पुरीच्या समुद्रकिनारी जा, तेथे तुला एक लाकडी ओंडका दिसेल. त्या लाकडी ओंडक्यापासून तू एक सुंदरशी मूर्ती बनव आणि त्या मूर्तीपासून तू एक भव्य असं मंदिर स्थापित कर. भगवान श्री विष्णूंचा उपदेश मानत राजा पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर जातो. त्याला तेथे तो लाकडी ओंडका दिसतो. तो लाकडी ओंडका घेऊन राजा आपल्या महालात येतो. राजाने त्या लाकडी ओंडक्यापासून सुंदर मूर्ती बनवण्यासाठी आपल्या कारीगरांना बोलवले, परंतु कोणत्याच कारीगराला त्या लाकडापासून मूर्ती बनवता येत नव्हती. त्यामुळे राजा अस्वस्थ झाला आणि राजाला पुन्हा भगवान विष्णूंनी स्वप्न देऊन असा उपदेश केला की हे राजन, तू भगवान विश्वकर्मांची आराधना कर. राजा भगवान विश्वकर्मांची आराधना करतो आणि भगवान विश्वकर्मा एका वृद्ध अवतारात तेथे प्रकट होतात. राजाला बोलतात, मी या लाकडापासून सुंदर अशी मूर्ती बनवेन, परंतु मला या मूर्ती बनवण्यासाठी एकवीस दिवसांचा कालावधी लागेल. जर का या एकवीस दिवसात माझ्या कामामध्ये कोणी अडथळा आणला तर मी हे काम असंच सोडून जाईन. राजाने मूर्तिकारांना आदेश दिला आणि काम चालू झालं. पंधराव्या दिवशी राणीने चिंतेने तो दरवाजा उघडायला सांगितला. त्यावेळी भगवान विश्वकर्मांनी त्या मूर्त्या तशाच सोडून गेले. या मंदिरात श्रीकृष्णांचं जिवंत हृदय आहे आणि या तीन मूर्त्या दर बारा वर्षांनी बदलल्या जातात. आणि जेव्हा ही पूजा होत असते तेव्हा ओडिशा सरकार पूर्णपणे या शहराची लाईट बंद करते.
कारण हे ब्रह्मघटक कोणी पाहू नये. जो व्यक्ती हे ब्रह्मघटक पाहतो त्याचा जागीच अंत होतो. बघा ना, किती रहस्यमयी गोष्ट आहे. जगन्नाथ मंदिराचा इतिहास खरंच खूपच खतरनाक आणि अद्भुत आहे. या मंदिरावर मुघलांनी सतरा वेळा आक्रमण केले होते, परंतु एकही वेळा मित्रांनो हे आक्रमण जिंकू शकले नाही. या मंदिरात आपल्याला तीन प्रमुख मूर्त्या पाहायला मिळतात, ते म्हणजे भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा. या तीन मूर्त्या आपल्याला अर्धवट अवस्थेत पाहायला मिळतात, कारण की भगवान विश्वकर्मांची जी अट होती एकवीस दिवसांची, ती राजाने मोडली, त्यामुळे त्या मूर्त्या विश्वकर्मांनी तशाच ठेवल्या. त्यामुळे आपल्याला भगवान जगन्नाथांचे हात आणि पाय छोटेसे पाहायला मिळतात. आणखी एक गोष्ट म्हणजे या मंदिरात फक्त हिंदू माणूस जाऊ शकतो. जसं की मी तुम्हाला बोललो की भारताचे पंतप्रधानांना सुद्धा या मंदिरामध्ये एंट्री मिळाली नाही, कारण की ते हिंदू नाहीत, पारसी होते. या मंदिरात श्रीकृष्णांचं जिवंत हृदय आहे आणि या तीन मूर्त्या दर बारा वर्षांनी बदलल्या जातात. त्यावेळी त्या मूर्तीतला ब्रह्मघटक दुसऱ्या मूर्तीमध्ये स्थापित केला जातो. त्यावेळी पूर्ण शहराच्या लाईट बंद केल्या जातात, कारण की हा विधी कोणी पाहू नये. दरवर्षी भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि सुभद्रा यांची रथयात्रा खूप मोठ्या उत्सवामध्ये साजरी होते. त्यामध्ये फक्त भारतातले नाही तर पूर्ण जगभरातले लोक. आणि हा व्हिडिओ तुम्ही मला सांगा आपल्या कमेंटमध्ये कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया आपण आणखीन अशाच नवीन व्हिडिओमध्ये.